आज आपण प्रॉन्स करी बनवणार आहोत. कोलंबीचा रस्सा अगदी बघा मस्त झणझणीत चमचमीत असा हा रस्सा झालेला आहे. ते या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. साधी सोपी रेसिपी पण चवीला अप्रतिम अशी ही कोलंबीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत आपण. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर इथे बघा मी कोलंबी घेतलेली आहे. आता ही कोलंबी आपण साफ कशी करायची ते पाहणार आहोत. मोठी छोटी अशा मिक्स ह्या कोलंब्या आहेत. तर आधी आपण याला साफ करून घेणार आहोत. तर एका साईडला मी करून बघा साफ कशी करायची. या आधी जे डोक्याकडचा भाग असतो तो मी काढून टाकणार आहे पूर्ण असा. त्यानंतर हे बाजूचे कवच आहेत, पाय वगैरे ते सर्व काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी झटपट कोलंबी साफ करता येते आणि शेपटीच्या साईडने दाबलात का बाकीचंही कवर पूर्ण निघून येतं. आता इथे बघा मध्ये हा तुम्हाला काळा धागा दिसतोय, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर असं जर खेचून निघत असेल तर नाहीतर मग सुरीच्या साहाय्याने वरून जरा इथून कट देऊनही तुम्ही काढून घेऊ शकता, पण खेचूनही सहज निघतो. तर बघा मी तुम्हाला परत एकदा दाखवते. डोक्याकडचा भाग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पोटाच्या साईडचे पाय वगैरे सर्व आहेत ते काढून घ्यायचे. शेपटीच्या इथे थोडंसं प्रेस केलं ना की बाकीचं कवरही निघून येतं. आणि हा धागा काढून टाकणे सर्वात महत्त्वाचं आहे. यामुळे काय होतं, जर तो धागा नाही काढला तर कोलंबी खाल्यानंतर बघा पोटात दुखतं वगैरे असा त्रास होतो. त्यामुळे हा धागा काढून टाकणं खूप गरजेचं आहे. तर आता या पद्धतीने मी सर्व कोलंबी आहे साफ करून घेते. तो कोलंबी मी सर्व साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले, 2-3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्या. आता यासाठी लागणारा आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर इथे बघा पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालणार आहे 2 मध्यम आकाराचे कांदे असे मी लांबट कापून घेतलेले आहेत. तर कांदा आपण तेलावरती चांगला भाजून घेणार आहोत. गॅस मिडियमवरती ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत हा कांदा भाजायचा असतो. आता हा कांदा भाजता भाजताच आपल्याला यामध्ये 2 साहित्य ॲड करायचे, ते म्हणजे थोडीशी लसणाची पाकळ्या घेतलेल्या आहेत 5-6, सोबतच एक थोडंसं आलं घेतलेलं आहे, अर्धा इंच एवढं तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हेही आपण आता कांद्याबरोबर भाजून घेणार आहोत. या पद्धतीने जर चटणी बनवून तुम्ही जर कोलंबीचा रस्सा बनवला तर मस्त दाटसर असा हा रस्सा होतो आणि चवीला तर अप्रतिमच लागतो. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर कांद्याचा कलरही बघा आपला चेंज झालेला आहे, थोडासा गुलाबीसर होत आलेला आहे. अजून थोडा वेळ आपल्याला हा डार्क करून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये मिक्स करत आपण हा कांदा भाजून घेणार आहोत.
या पद्धतीने कांद्या खोबऱ्याचं वाटण जे आहे जास्त प्रमाणात बनवून तुम्ही कुठल्याही भाजीसाठी जो रशावाली आमटीसाठी वापरू शकता. तर तो कसा स्टोअर करून ठेवायचा आहे याची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथे आता आपण मी अर्धा कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचा वापर करा कारण सुक्या खोबऱ्यामुळे चव खूप छान लागते. तर सुकं खोबरंही आता आपण कांद्याबरोबर थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं घातल्यानंतर लक्षात ठेवा तुम्हाला सतत मिक्स करत राहायचं आहे, कारण खोबरं सुकं असल्यामुळे पटकन ते जळू शकतं आणि आपलं जे चटणीचा रंग कलर आहे तोही बदलेल आणि टेस्टही बिघडेल. आता गॅस बंद करून मी थंड पूर्ण करून घेते आणि याला आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. तर इतपत असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा खोबरं कांदा भाजायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मी बारीक वाटून घेते. तर चटणी ही आपली तयार आहे. आता पॅनमध्ये मी 2 चमचे मोठे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जरा जास्त घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे घेतलेले आहेत. त्यामध्ये एक तेजपत्ता घातलेला आहे आणि सोबतच ना आपण इथे थोडासा तेजपत्ता अगदी तेलामध्ये असं भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. असा ठेचून घातलेला लसूण जर तुम्ही घातलात ना तर चवीला अप्रतिम लागते ग्रेव्ही. तर नक्की करून बघा या पद्धतीने. आणि गॅस इथे मी मीडियमवरती ठेवलेला आहे. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर लसूण बघा थोडा लालसर झालेला आहे, म्हणजे त्याचा लसणाचा पूर्ण फ्लेवर जो आहे तेलामध्ये उतरलेला आहे. आता आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण मी बनवून घेतलं होतं ते पूर्ण घालून घेते आणि हे आता आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस आता मी एकदम लोवरती ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरती आपण हा कांदा खोबऱ्याचं वाटण आहे तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपण आधीही भाजलेला आहे पण थोडा वेळ तेलामध्ये परतून घेतल्यामुळे काय होतं, चव अजून वाढते. तर एकदम मध्यम गॅसवरती आपण ही प्रोसिजर करायची. एकदम मध्यम गॅसवरती थोडा वेळ 2-3 मिनटं आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर बघा तेलामध्ये व्यवस्थित आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम पाव चमचा हळद घालते आणि इथे एक मोठा चमचा भरून मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, गरम मसाला पावडर. हा होममेड गरम मसाला आहे, कसा बनवायचा त्याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर गरम मसालेही आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत.
बघा मस्त कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि तेलाचं तवंगही छान सुटलेलं आहे, तेलही सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. इतपत असंही आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची असते. जेवढं तुम्ही पेशन्स ठेवून ग्रेव्हीला चांगलं तेलामध्ये परताल तेवढीच तुमचा कोलंबीचा रस्सा एकदम अप्रतिम चवीला होईल. आता ह्या कोलंबी ज्या धुवून ठेवल्या होत्या त्या मी पूर्ण घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि एकदम मंद गॅसवरती मी हे प्रोसिजर करते, नाहीतर मसालेही जळू शकतात, आपल्या म्हणजे ग्रेव्हीची टेस्टही बिघडेल. त्यामुळे एकदम मंद गॅसवरती मी हे सर्व मसाले आणि कोलंबी आपण परतून घेतो आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत, म्हणजे कोलंबी व्यवस्थित शिजली पाहिजे. तर मिक्सर जारमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तुम्हाला रस्सा किती दाटसर हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करा, कमी जास्त. पण काय होतं, कोलंबीला स्वतःचंही पाणी सुटतं, त्यामुळे आधीच जास्त पाणी घालू नका, नाहीतर ग्रेव्ही एकदमच पातळ होईल. त्यामुळे थोडंसं मी अर्धा कप एवढं पाणी आधी घातलेलं आहे आणि जर गरज वाटली तरच थोडंसं अजून आपण पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. तर साधारण बघा 2-3 चमचे एवढं मी पाणी अजून ॲड करते, कारण की तो ग्रेव्ही थोडीशी दाटसर वाटते. आणि आता यामध्ये चवीनुसार घालूया मीठ. आणि कुठलाही नॉनव्हेज म्हटलं की त्यामध्ये थोडंसं आंबटपणासाठी काहीतरी घालावं लागतं. तर इथे मी 4 कोकम घेतलेले आहेत. कोकम तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळतील. कोकममुळे चव छान लागते, तर भेटले तर कोकम नक्की घालून बघा. तर आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याला आपण एकदम मंद गॅसवरती शिजू देणार आहोत. कमीत कमी 5-6 मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तर बघूया आपण आता आपली ग्रेव्ही कोलंबी ही छान शिजलेली दिसते. तुम्हाला बघू शकता कोलंबीची साईजही कमी झालेली आहे आणि रस्साही दाटसर झालेला आहे. कोलंबी जास्त वेळ शिजवू नका, नाही तर ते चिवट होते. त्यामुळे 7 ते 8 मिनिटांमध्ये कोलंबी चांगली शिजली जाते. तर आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालते आहे मी आणि हलकं मिक्स करून आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. कोलंबीचा रस्सा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी आवडली तर फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा. तर बघा हा चमचमीत चटपटीत असा आपला हा झणझणीत कोलंबीचा रस्सा तयार झालेला आहे. पोळीबरोबर राईसबरोबर अप्रतिम लागतो, तर नक्की ट्राय करा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम पोळीबरोबर राईसबरोबर हा चमचमीत असा झणझणीत कोलंबी रस्सा.